नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सर्वजण डायनिंग टेबलवर नाश्ता करत असतात आणि तेवढ्यात आता विद्याने जे वडे बनवलेले असतात तर सत्यजित तिला म्हणतो की खरंच खूप छान असे वडे झालेत. तेव्हा आता विद्या खूप लाजून खुश होते आणि तेवढ्यात यशच्या मोबाईलवर आता उदयचा कॉल येतो. उदयचा कॉल बघून आता यशला धक्का बसतो. यश घाईने घाबरतच आता मा तेथे असते म्हणून फोन पालथा टाकतो. तेव्हा यमुना लगेच म्हणते की मा, तू याच्यावर रागवत जा, तो आम्हाला प्रत्येकाला सांगत असते की डायनिंग टेबलवर फोन वापरण्यास अलाउड नाही म्हणून, आणि तू उदय यश दादाला का बोलत नाही? आणि तेवढ्यात लक्ष्मी पुढे येते. मा आता यशवर रागवते, यश मी तुला किती वेळेस सांगितलं जेवण करून घे, नाश्ता करताना फोन वगैरे काही वापरायचा नाही म्हणून. तेव्हा आता लक्ष्मी पुढे येते. लक्ष्मी लगेच आता यशचा फोन हातात घेते आणि मी माझ्याकडे ठेवते मा फोन, आता तो फोन नाही वापरणार असं म्हणून आता लक्ष्मी आणि यश एकमेकांकडे बघून हसतात. तर यमुनाला खूप राग येतो. तेव्हा आता यश अगदी योग्य केलंस असं तो लक्ष्मीला आता हाताने खुणावतो. तेव्हा लक्ष्मी किचनमध्ये जाते. त्यानंतर मात्र आता पौर्णिमाला तर खूपच भूक लागलेली असते. पौर्णिमा काकीला असं होतं की आता ह्या सगळ्यांचं जेवण कधी होईल आणि कधी एकदाच माझ्या पोटामध्ये जेवण जाईल, कारण मला तर खूप भूक लागलेली आहे आणि पोटामध्ये असे कावळे ओरडतात, म्हणून ती सगळ्यांचं जेवण केव्हा होईल त्याची वाटच बघून असते. तेव्हा आता लक्ष्मी आता किचनमधून काहीतरी घेऊन येत असते तर पौर्णिमा लगेच पुढे जाते, माझ्याकडे ते दे, तोपर्यंत तू दुसरं काहीतरी घेऊन ये असं म्हणते. तेव्हा आता लगेच पौर्णिमा माकडे बघत असते सुलोचना काकींकडे आणि आता सर्वांना म्हणते की अजून मी तुमच्यासाठी गरमागरम वडे आणलेत. तेव्हा आता सुलोचना काकी पौर्णिमाकडे खूप छान बघत असतात, कारण पौर्णिमाला भूक लागलेली आहे आणि तिच्या तोंडाला पाणी सुटलेलं आहे हे सुलोचना काकींनी ओळखलेलं असतं. त्यानंतर आता इकडे कावेरी ही आपल्या चिंटूबरोबर गप्पा करत असते, परंतु आता जे काऊनी स्वयंपाक बनवलेला असतो तर काका आणि उदय हे जेवायला बसतात. तेव्हा आता काका म्हणत असतात की खरंच कावेरी बघितलंस का, कारण काऊने मला काही स्वयंपाक करून दिला नाही आणि जेव्हा ती घरात येत असते तर तेव्हा तीच स्वयंपाक करत असते, मला काही पण करून देत नाही. त्यामुळे असं वाटतं की कधी कधी देवाने एक नाही तर दोन दोन मुली मला दिलेल्या आहेत. तेव्हा मात्र आता जे काही शेजारचे काका आलेले असतात तर ते गप्पा करायला येतात. तेव्हा आता काका त्यांच्याशी गप्पा करत असतात आणि काऊला आवाज देऊन त्यांच्यासाठी सुद्धा नाश्ता घेऊन यायला सांगतात. तेव्हा मात्र आता काऊ त्यांच्यासाठी नाश्ता घेऊन येते आणि त्या काकांना म्हणते की तुम्ही गावातील प्रत्येक मुलीचं लग्न जमवतात, मग माझ्या मैत्रिणीसाठी सुद्धा चांगली स्थळ बघून तिचं सुद्धा लग्न जमवा. तेव्हा मात्र आता काका म्हणतात की अगं पण तुझं मैत्रीण ऐकेन तेव्हा ना. तेव्हा आता कावेरी चिंटूला म्हणत असते की अगोदर लग्न कोंडाण्याचं आणि मग लग्न माझ्या रायबायचं. तेव्हा काका म्हणतात की ऐकलंस का, अगोदर गावामध्ये फॅक्टरी उभी करायची आणि मगच ती लग्न करणार आहे. त्यानंतर आता इकडे सर्व जेवण झाल्यानंतर आता ह्या लेडीज असतात तर त्या जेवायला बसतात. तेव्हा आता यमुना म्हणते की थांबा मी वाट्या घेऊन येते, परंतु जेव्हा आता विद्या पौर्णिमा काकीला वडा वाढायला जाते तर सुलोचना ताई असतात तर त्या आता गंमत करतात. तर त्या विद्याला म्हणतात की तू तिला वडा वाढू नको, कारण तिने अगोदर ऑलरेडी वडा खाल्लेला आहे. कारण जेव्हा आता पौर्णिमाच्या हातात ते वड्याचं भांडं लक्ष्मीने दिलेलं असतं तेव्हा चोरून एक वडा मात्र पौर्णिमा काकीने खाल्लेला असतो. तेव्हा आता काकी तर खूपच घाबरते आणि भामटी होते. तेव्हा आता परत म्हणते की नाही नाही, फक्त एकच वडा खाल्ला होता. तेव्हा आता काकी म्हणतात की काही का असेना, परंतु तू आपल्या घरातील नियम तर मोडलास ना, म्हणजे तुझ्याकडून चूक झाली हो की नाही? पुरुषांचं जेवण झाल्याशिवाय आपण बायका जेवत नाही हा आपल्या घरातील नियम असतो आणि हा नियम तू विसरलीस का पौर्णिमा? तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की वहिनी चूक झाली. तर मा म्हणजे सुलोचना काकी म्हणतात की काही हरकत नाही, अगं चूक तर तुझ्याकडून झाली, मग या चुकीतून सुद्धा तू काहीतरी शिकायला हवं, नाहीतर घरातील सर्वजण परत अशाच चुका करत राहशील. त्यासाठी तुला चूक म्हणून शिक्षा, आता तू आज उपवास धरशील. ते ऐकून आता पौर्णिमा काकी म्हणतात की काय म्हणते? तर काकी म्हणतात की हो, तू जर उपवास केला तर नियम तुझ्या डोक्यामध्ये पक्का बसेल आणि भुकेवर ताबा कसा मिळवायचा याची तुला सवय होईल. तेव्हा पौर्णिमा काकी म्हणतात की पण वहिनी अहो आजच्या दिवस. तेव्हा आता सुलोचना काकी तिच्या जे काही टेबलवर भांडं आहे तर ते ताट हळूच काढून घेतात आणि म्हणतात की भूक माणसाला सर्व काही शिकवते. तेव्हा आता सुलोचना काकी थोडेसे किचनमध्ये जातात तर यमुना म्हणते की काकू अगं तुझं ना तुझ्या जिभेवर खाण्यावर ना कंट्रोल आणि ना बोलण्यावर सुद्धा. तेव्हा मात्र आता जेव्हा यमुना वडे सांबार खात असते तर लगेच आता ती मुद्दाम काकूसमोर विद्याला म्हणते की खरंच तुझ्या हाताला कमालच आहे, खरंच काय मस्त बनवले तू वडे आणि सांबार आणि ही हिरव्या मिरचीची चटणी सुद्धा खूप छान बनवली. तेव्हा मात्र आता विद्या हसते आणि पौर्णिमा काकीकडे बघत म्हणते की thank you अंस. तेव्हा आता पौर्णिमा लगेच विद्यावर डोळे वाचवते तर लगेच आता विद्या घाबरते. त्यानंतर आता इकडे जो काही मंदार आहे तर तो धावतच येतो आणि धावतच आल्यानंतर तो आता कावेरीकडे बघत असतो. तेव्हा आता सर्वजण मंदारला ये ये आणि नाश्ता कर असं म्हणतात. तेव्हा आता मंदार कावेरीला विचारतो की तू बरी आहेस ना, कारण मला असे समजले की तुझं यात्रेमध्ये कुणाशी तरी भांडण वगैरे झालेस. तेव्हा आता कावेरी म्हणते की हो मंदार, अरे मी एकदम व्यवस्थित आहे. तेव्हा आता काका हसून नाश्ता करता करता म्हणतात की अरे काळजी तर त्याने घ्यायला हवी ज्याच्याशी तिचा वाद झाला. तेव्हा मात्र आता सर्वांना खूप हसायला येतं. तर मंदार म्हणतो की कावेरी तू त्या दिगंबराचं चॅलेंज का स्वीकारलंस, मला सांग बरं तू आरतीला सगळ्यांना कसं बोलावणार आहेस. तेव्हा आता काका म्हणतात की मंदार तू टेन्शन घेऊ नको, तू बस बरं खाली. आणि काऊ त्याला आता नाश्ता करायला देते तर काका म्हणतात की टेन्शन घ्यायचं नसतं, वेळच्या वेळी खायचं असतं. अरे तू फॅक्टरी उभी करण्यासाठी किती मदत करतोय. आणि बाळवणकर यांना म्हणतात की हो आपली फॅक्टरी उभी राहावी म्हणून हे खूप मदत करतात. त्यानंतर आता काऊचा छोटा तो बाळ आहे तर ते कावेरीकडे खूप छान असं खेळत असतं. तेव्हा मात्र आता कावेरी तेथे बसते आणि कावेरी आणि काऊ एकमेकींकडे बघत असतात. काऊ म्हणते की बघ ना कावेरी, तुझ्याकडे किती छान खुल्ला हा त्याचा चेहरा आणि असं वाटतं की तूच त्याची आई आहे. तेव्हा आता कावेरी म्हणते की अगं मावशी पण ही बाळाची दुसरी आईच असते, हो की नाही रे चिकू? तेव्हा आता उदय म्हणतो की काका काही पण म्हणा, चिकू खरंच खूप छान रमतोय. त्याला त्याच्या आत्या, आजी, आजोबा यांचं प्रेम नाही मिळाले, परंतु तुमच्या सगळ्यामुळे एक हक्काचं कुटुंब मात्र त्याला मिळाले. त्यानंतर आता इकडे मा जी काही आहे तर विद्याला दुपारच्या जेवणासाठी ताकातील पालक करायला सांगते. यश तिथे येतो. यश म्हणतो की काय ताकातील पालक, माझी फेवरेट डिश आहे. तर लगेच मा म्हणते की हो यश तुला आवडते ना म्हणूनच करायला सांगितले. तेव्हा आता यश म्हणतो की अगं पण तू तुझ्या स्टाईलने कर ना. तेव्हा मा म्हणते की बरं ठीक आहे, तुझ्यासाठी मी करेल असे म्हणून आता यश खुश होतो आणि माला म्हणतो की हे बघ ना अगं, ऐक ना मा, अगं कालपासून रामेश्वरीची कोकणामध्ये यात्रा सुरू झालेली आहे 3 दिवस आणि मागे तर तूच मला म्हणाली होती की आपल्या जो काही नवीन प्रॉडक्ट आहे तर त्याच्या सक्सेससाठी तू नवस बोलणार आहेस म्हणून. ते मा म्हणते की हो बोलले होते आणि आता जाऊयात. तेव्हा लगेच यश म्हणतो की अगं जाऊयात नाही, लगेच जाऊयात, आपलं दर्शन तर होईल. आणि तेवढ्यात यमुना तेथे हे सर्व ऐकत असते. यमुना लगेच म्हणते की बापरे, आणि हे मी काय ऐकते, कारण तू आणि देवदर्शन, यश अरे तू बरा आहेस ना? कारण यशला आता देवदर्शनाचं निमित्त करून उदयदादाला भेटायला जायचं असतं म्हणून तो मला तयार करत असतो. तेव्हा आता यमुना विचारते की अरे देवदर्शन आहेस की काही वेगळं कारण आहे, म्हणजे तू मला मस्का लावतोय म्हणून तुला विचारले. तेव्हा आता मा लगेच यमुनाला काहीतरी काम देते आणि तिला जायला सांगते. त्यानंतर यश आता माला विचारत असतो की अगं जाता येईल ना, आपण जाऊ ना नक्की, त्यानिमित्ताने कोकण सुद्धा आपल्याला फिरता येईल. त्यानंतर आता तेवढ्यात काका यशला म्हणतात की उद्या ऑफिसमध्ये एक महत्त्वाची मीटिंग आहे आणि नवीन जे काही प्रॉडक्ट आहे ना तर त्याची टॅगलाईन आपल्याला त्या प्रॉडक्टची ठरवायची आहे, त्याबद्दल मग ती मीटिंग कशी आपल्याला टाळता येईल बरं. तेव्हा यश धावतच काकांजवळ येतो आणि म्हणतो की मी त्यांच्याशी नक्की बोलेल, आपल्याला मीटिंगही पोस्टमन करता येईल. तेव्हा आता काका म्हणतात की नको नको, अरे असं करू नको, त्यापेक्षा तू एक काम कर, तुम्हाला त्या प्रॉडक्टची जी काही आहे तर त्याची टॅगलाईन दे आणि त्यानंतर मग तू जाऊ शकतो, मग मी सगळं काही ठरवू शकतो. आणि तेवढ्यात पौर्णिमा सत्यजितला खुणावते की अरे तू बोल ना काहीतरी, तू सुचव ना काहीतरी टॅगलाईन, तू नेहमीच कसा मागे राहत असतो म्हणून आपल्या मुलाला सत्यजितला पुढे बोलायला सांगत असते. तेव्हा आता सत्यजित म्हणतो की आई मला तसलं काहीच सुचत नाही. तेव्हा आता पौर्णिमा रागवते. पौर्णिमा म्हणते की कसं सुचत नाही रे तुला, बोल काहीतरी बोल ना. तेव्हा आता सत्यजित म्हणतो की ठीक आहे बघतो, तो ऐकायलाच तयार नाही मग बोलतो. तेव्हा यमुना पुढे येते आणि यमुना हसून यशला म्हणते की यश अरे जर टॅगलाईन आवडली नाही तर तुझं कोकणात जाणं कॅन्सल होईल. तेव्हा आता यश विचारात पडतो आणि आता ही टॅगलाईन मी कुठून शोधू, काहीतरी विचार करायला हवा असं तो विचार करतो. नाहीतर मला जत्रा विसरावी लागेल आणि जत्रा जर मिस झाली तर मा आणि दादाची भेट नाही घडवता येणार. तेव्हा आता यश विचार करतो आणि त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन येतो. तो लगेच त्याच्या बाबांना म्हणतो की मी 2च मिनिटात आलो असं बोलून तो आतमध्ये जातो आणि रूममध्ये गेल्यानंतर तो लगेच आता उदयला फोन करतो. तर उदय म्हणतो की बोल ना चॅम्प, अरे काय?
तेव्हा आता यश म्हणतो की दादा, मला एक टॅगलाईन हवी आहे. यश म्हणतो की हो, अरे दादा, तुला माहिती आहे की बिझनेस हे जे काही आहे तर त्यामध्ये मला थोडंसं सुद्धा रस नाही म्हणून, परंतु ही मला कोण समजून सांगणार रे? आणि हे बघ, एनिवे बाबांना आपल्या नवीन प्रोडक्टच्या लॉन्चसाठी एक टॅगलाईन हवी आहे. तेव्हा आता उदय विचार करतो आणि आपल्या बिझनेससाठी ना असं बोलून तो अस्सल चवीची परंपरा म्हणजे धर्मा अधिकारी ही टॅगलाईन तर होऊ शकते. एवढ्यात मात्र कावेरी आता मागून येते आणि कावेरी आता जेव्हा यश आणि उदय एकमेकांशी व्हिडिओ कॉलवर बोलत असतात तर कावेरी मध्येच म्हणते की परंतु त्यात मात्र इमोशन्स नाही आणि जर तुम्हाला लोकांचा खप वाढवायचा असेल, हे प्रॉडक्ट आपलं आहे तर ते आपल्या घरातील आहे असं जेव्हा वाटलं पाहिजे, त्यांना त्यांची चव ही आईच्या हातची आठवण करून देणारी वाटली पाहिजे. तेव्हा आता उदय म्हणतो की जसं की, तेव्हा लगेच कावेरी तिकडून म्हणते की परंपरा वर्षानुवर्षाची, अस्सल चव आईच्या हातची. यशला जी काही टॅगलाईन कावेरीने सांगितलेली आहे ती खूपच आवडते. यश म्हणतो की खरंच क्या बात है दादा, ही टॅगलाईन मला तर खूपच आवडली आणि दादा हीच फायनल करूयात आणि यांचा आवाजसुद्धा किती छान आहे. आता उदय म्हणतो की एक मिनिट, झाले का तुझ्या सुरू पुन्हा? अरे जिने तुझं इतकं मोठं काम केलं तिला साधं thank you तर बोल. मात्र आता कावेरी चिकूबरोबर गप्पा करता करता बोलत असते, परंतु आता यश खूप मोठ्याने thank you असं ओरडतो. तेव्हा आता thank you म्हटल्यानंतर कावेरी आता वळून बघणार असते आणि ज्यामुळे हे काम अगदी इझिली झाले आणि ही टॅगलाईन इझिली माझ्यापर्यंत पोहोचली तर त्या इंटरनेटला सुद्धा thank you खरंच. तेव्हा आता लगेच हे ऐकून कावेरी खूपच खुश होते आणि ती वळून बघणार तोच लगेच आता यशला मा आवाज देते. तेव्हा आता कावेरीचा चेहरा काही तो यश बघत नाही. कावेरीच्या डोक्यामध्ये दुसराच काहीतरी प्लॅन येतो. इंटरनेट युग असं जेव्हा यश म्हटलेलं असतो त्यामुळे तिच्या डोक्यामध्ये एक वेगळाच प्लॅन येतो. ती अगदी खूप खुश होते. त्यानंतर तोपर्यंत सत्यजित काकांना सांगत असतो की हे बघा, ही माझी टॅगलाईन, एकदा खाल की अगदी पुन्हा खाल. तेव्हा आता लगेच काका म्हणतात की नाही रे नाही. आणि आता यशचे जे काही बाबा आहे तर ते सुलोचनाला विचारतात की तुम्ही तुमच्या मताबद्दल काहीतरी सांगा. तेव्हा आता मा म्हणजे सुलोचना ताई म्हणत असतात की आता मी माझं मत काय सांगणार, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की लोकांना हे पदार्थ आपले वाटले पाहिजे, म्हणजे आपल्याकडील पदार्थ खाल्ल्यानंतर त्यांना त्यांच्या घरची आठवण व्हायला पाहिजे, त्यांना त्यांच्या आईच्या हातच्या चवीची आठवण व्हायला हवी. एवढ्यात यश बाहेर येतो आणि म्हणतो की परंपरा वर्षानुवर्षाची, अस्सल चव आईच्या हाताची. तेव्हा सर्वजण आश्चर्याने यशकडे बघत असतात, परंतु यशला असं वाटतं की नक्की ही टॅगलाईन नाही आवडलेली दिसत, म्हणून यमुना आणि पौर्णिमा काकी खूपच खुश होत असतात. परंतु आता यश अगदी हळू आवाजात विचारतो की ही टॅगलाईन नाही का आवडली, परंतु यशचे बाबा लगेच हसतात आणि अरे वा, परंपरा वर्षानुवर्षाची, अस्सल चव आईच्या हाताची असे म्हणून ते आता यशचं कौतुक करतात. तेव्हा आता मला लगेच उदयची आठवण होते. उदय तिला म्हणत असतो की आईचा पहिला हाताचा घास खाल्ल्याशिवाय माझं पोटच भरत नसते. तेव्हा तिचे डोळे भरून येतात. तर यश मला विचारतो की तुला आवडली ना? तेव्हा आता मा म्हणते की हो, प्रश्नच नाही, खरंच खूपच छान. तेव्हा आता लक्ष्मी आणि ह्या विद्या खूपच खुश होतात आणि एकमेकींना टाळ्या देतात.
तेव्हा आता मा त्यांच्याकडे बघत असते तर लगेच त्या घाईने कामाला लागतात. तेव्हा आता यश मात्र मनामध्ये खूप खुश होऊन मला म्हणतो की सॉरी, कारण हे क्रेडिट माझं नाही तर दुसऱ्या कोणाचं तरी आहे, परंतु आता ही वेळ ती सांगण्याची नाही. तेव्हा आता यमुना तर विचारातच पडते की याला हे इतकं पटकन कसं सुचलं असेल. तेव्हा यश लगेच बाबांना म्हणतो उद्या आम्ही निघू शकतो ना? तर लगेच बाबा म्हणतात की हो हो नक्की, सांभाळून जा. तेव्हा यमुना म्हणते की हो ना मा, मी सुद्धा तुमच्या सोबत येते. तेव्हा आता यमुना निघणार म्हणून यश लगेच त्याचा चेहरा लगेच पडतो. तेव्हा मा लगेच यमुनाला म्हणते की हो, सगळ्यांनी तिकडे येऊन काय करणार आहात, इथे घराकडे कोण लक्ष देणार, त्यामुळे काही नाही, तुम्ही इथे घरीच थांबायचं, मी आणि यश जाऊन येतो. तेव्हा यश खुश होतो आणि मला म्हणतो की मी पटकन बॅग पॅक करतो, आपण पहाटे लवकरच निघूया. तेव्हा यश लगेच आता लक्ष्मीकडे बघून ते डोळा असा हे करतो. तेव्हा लगेच लक्ष्मी खुश होते, परंतु यमुनाचा चेहरा मात्र बघण्यासारखा होतो. यमुना विचार करते की हा इतका खुश होऊन तयारी का करत असेल, नक्कीच काहीतरी गडबड आहे, तर कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय हे आता यमुनाच्या लक्षात येते. त्यानंतर आता इकडे गावामध्ये महाआरतीची वेळ झालेली असते आणि आता सर्व गावकरी तेथे येऊन जमतात, परंतु जो काही आता सेट आहे तर त्याचं जे चॅलेंज कावेरीने स्वीकारलेलं आहे तर कावेरी तेथे आलेली नसते. तेव्हा तो आता गावातील लोकांना म्हणतो की बघितलंस का, ती कावेरी मोठमोठ्या फक्त बाता करत असते, त्यामुळे बघितलं का काय झालं, आज ती आलेली नाही आणि जी लोक कामासाठी बाहेर गेलेली आहेत तर ती त्यांना सुद्धा काही घेऊन येऊ शकत नाही. त्यामुळे आओ गावकरी तुम्ही एकदा विचार करा कसं ती सगळ्या गावकऱ्यांना एकत्र आणणार बरं. तेवढ्यात लगेच काकांनो असं म्हणत कावेरीची तेथे एंट्री होते आणि कावेरीला बघून सगळ्या गावकऱ्यांचे चेहरे खुलतात. तेव्हा आता कावेरीच्या पाठोपाठ मंदार, काका, काऊ आणि उदय हे चिकूला घेऊन तेथे येतात. तेव्हा मात्र कावेरी आता त्या गावातील सावकाराला म्हणत असते की तुमचं कसं झालेलं आहे की हे बघा, तुम्हाला सगळ्या गावाच्या पुढे पुढे करायचं असतं आणि जो शब्द मी तुम्हाला दिला होता तो शब्द मी पूर्ण करणारच. जी गावातील माणसं आहेत तर ती कामासाठी बाहेर गावी गेलेली आहे, ती माणसं आज आरतीला येथे येणार म्हणजे येणारच. तेव्हा आता जे काही यश बोललेलं असतो की इंटरनेटवर, तर त्याचा फायदा आता इकडे कावेरीला झालेला असतो आणि त्याच डोक्याचा वापर करून ती शेवटी गावातील जे काही माणसं कामासाठी बाहेरगावी गेलेली आहे त्यांचं आणि गावातील लोकांचा कॉन्टॅक्ट ती लगेच करून देते आणि समोर पडद्यावर जी काही आता इंटरनेटवर ते जी काही माणसं आहे तर ती सर्वजण आता ह्या आपल्या गावासमोर दिसत असतात. ते बघून सर्व गावाला खूप आनंद होतो आणि सर्वजण कावेरीच्या या हुशारीला टाळ्या वाजवतात. तेव्हा आता मंदार खुश होऊन कावेरीला म्हणतो की खरंच कावेरी तू खूप ग्रेट आहेस, बघ ना अगं गावातील सगळे लोक किती खुश झाले. तेव्हा कावेरीच्या डोळ्यात आनंद अश्रू येतात. तेव्हा मात्र आता सावकार खूपच चिडतो. तेव्हा काका सुद्धा कावेरीला म्हणतात की खरंच तू करून दाखवलं, खरंच तुझा अभिमान वाटला मला. तेव्हा आता कावेरी म्हणते की हापूस, अरे खरा आनंद तेव्हा होईल जेव्हा व्हिडिओ कॉलवर नाही तर हे आपल्या सोबत असतील. आपल्या फॅक्टरीचं स्वप्न आपण या गावात रोजगार यावा यासाठी नाही बघितलं, ही सगळी कुटुंब एकत्र यावी म्हणून सुद्धा ही स्वप्न आपण बघितली. तेव्हा आता लगेच बाबा म्हणतात की हो तुझं खरं आहे.
तेव्हा आता उदय म्हणतो की कावेरी, देव करो आणि तुझं हे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होऊन दे, सत्यात उतरून दे. आज जशी ही माणसं एकमेकांशी व्हिडिओ कॉलवर जोडली गेली, तसंच तर माझा चिकू सुद्धा लवकरात लवकर त्याच्या कुटुंबाशी जोडला जाऊन दे. तेव्हा आता कावेरी म्हणते की हो भाऊजी, असंच होईल, माझी पूर्ण खात्री आहे. तेव्हा आता कावेरी खुश होऊन म्हणते की चला आता आरतीला सुरुवात करूयात. तेव्हा कावेरी म्हणते की ते पण एकत्र आणि व्हिडिओ कॉलवर जे काही आता बाहेरगावी गेलेले सर्व मुलं आणि मुली आहेत तर त्यांना म्हणते की तुम्ही सुद्धा रेडी आहात ना आजच्या आरतीला? तर ते म्हणतात की हो हो. आणि चला आता लगेच कावेरी म्हणते की आरतीला सुरुवात करूयात. तेव्हा आता सगळेजण मंदिरात येतात आणि कावेरी तिच्या हाताने आरती ओवाळत असते. आरतीला सुरुवात होते आणि जो गावातील सावकार असतो त्याला हे बघवत नाही. तो सारखा आता त्या व्हिडिओ कॉलवर जे लोक आरती करत आहे त्यांच्याकडे रागाने बघत असतो आणि इकडे सुद्धा. त्यानंतर आता काका हे आरती म्हणता म्हणता ते सुद्धा आरती ओवाळतात. शेवटी आता गावाबाहेर गेलेले सगळे लोक आरतीसाठी ह्या म्हणजे कावेरीच्या डोक्याने एकत्र आलेले असतात इंटरनेटचा उपयोग करून. तेव्हा आता आरती झाल्यानंतर काका सगळ्यांना आरती देतात. तेव्हा कावेरी आरती झाल्यानंतर आता त्या सावकाराजवळ बाहेर येते आणि काय काकांनो, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आता आरती तर सगळ्यांनी एकत्र केली. तेव्हा तो सावकार म्हणतो की लई मोठा उंदीर मारलास का तू, बाज कर आता. आणि जे काही आता ह्या बापलेकीचं सुरू आहे तर ते बंद करा आणि ज्या काही जमिनी आता ठेवलेल्या आहेत ना त्या लोकांच्या जमिनी परत द्या आणि त्यांना फसवणं बास करा. लोकांना पडद्यावर एकत्र आणणं आणि ही फॅक्टरी उभी करणं यात खूप फरक असतो. तेव्हा आता लगेच कावेरी म्हणते की मला माहिती आहे, परंतु जसे हे प्रॉमिस मी पूर्ण केले तसंच फॅक्टरीचं प्रॉमिस सुद्धा मी लवकरात लवकर पूर्ण करणार म्हणजे करणारच. तेव्हा आता लगेच तो सावकार म्हणतो की अगदी तुझ्या भावासारखं का? तेव्हा आता सावकार मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो आणि आता कावेरी आपल्या बाबांकडे वळून बघत असते, कारण तो क्षण आता एक काही भूतकाळात घडून गेलेला आहे तो मात्र त्यांना आठवतो. आणि तेव्हा आता लगेच सावकार कावेरीला म्हणतो की काय झालं बोल ना. तर कावेरी सावकाराकडे बघत असते आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर एक कॉल येतो. कावेरी तो कॉल घेते. तेव्हा आता तिकडून जी काही खुशखबर आहे तर ती ऐकून कावेरीला खूप मोठा आनंदाचा धक्का बसतो. ती लगेच आता काय असं म्हणून फोन ठेवते आणि लगेच आनंदाने उड्या मारायला सुरुवात करते, बाबांच्या हाताला धरते. तर आता बाबा विचारतात की अगं कावेरी काय झालं? फोन आला होता, आपलं प्रोजेक्ट जे काही रिपोर्ट आहे तर ते सबमिट केलं म्हणून आपल्या फॅक्टरीसाठी ते फायनान्स द्यायला तयार आहे. ते ऐकून सर्वजण अगदी आनंदाने नाचायला सुरुवात करतात, अगदी मोठमोठ्याने ओरडून. मंदार लगेच आतमध्ये येतो आणि महादेवाच्या मंदिरात हात जोडून अगदी तो परत आता तो ढोलताशा वाजवायला सुरुवात करतो. सर्वांना इतका आनंद झालेला असतो, सर्वजण अगदी आनंदाने उड्या मारत असतात. काऊ आणि कावेरी एकमेकांना मिठी मारतात, परंतु जो सावकार आहे त्याला हे बघवत नसतं, त्याचा खूप असा जळफळाट होत असतो. तेव्हा मात्र कावेरी खूप उड्या मारत असते. तर आता जो सावकार आहे तर तो कावेरीकडे रागाने बघत मनात म्हणतो की तुझा भाऊसुद्धा अशाच उड्या मारत होता, त्यालासुद्धा मी कसं गायब केलं आणि तुलासुद्धा त्याच्यासारखं नाही गायब केलं तर मी सुद्धा नावाचा सावकार नाही म्हणून, आणि ती जमीन पूर्ण मी हडपली तर नावाचा दिगंबर भालेराव नाही म्हणून. तेव्हा आता तो सुद्धा खूप भडकलेला असतो. आणि मित्रांनो, हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये.
आता ही कावेरी एका दुकानात आलेली असते, परंतु तेथे आता एक लहान मुलगा त्या बाईचा खूप रडत असतो. तिचा नवरा तिला म्हणत असतो की ती बायकांची काम आहे, तुझं तू बघ. तेव्हा तिला स्वयंपाकसुद्धा करायचा असतो आणि त्या मुलाला सुद्धा सांभाळायचं असतं. तेव्हा कावेरी पुढे येते आणि त्या माणसाला म्हणत असते की लाज वाटली पाहिजे तुमच्यासारख्या पुरुषांची, ही कामं तर बायकांची आहेत आणि तुम्ही फक्त गल्ल्यावर बसून पैसे मोजण्याच्या लायकीचे आहात का? म्हणून कावेरी त्या बाईला त्या बाळाला सांभाळायला सांगते आणि स्वतः मात्र तिचं ते काम करत असते. तेव्हा आता तो जो माणूस आहे तर तो खाली मान घालतो. तेव्हा कावेरी त्याला म्हणत असते की आजची स्त्री ही पुरुषांच्या दोन पावलं पुढे आहे. तेव्हा मात्र आता मा हे सर्व ऐकत असते, कारण मा ही दर्शनासाठी आलेली असते आणि तिचं हे सर्व बोलणं ऐकून मा आता म्हणते की ही मुलगी ज्या घरामध्ये पडेल त्या घराचं अगदी वाटोळच होईल आणि अशा संस्काराची मुलगी मला माझ्या घरामध्ये नकोय. आणि तेवढ्यात मंदिरात आता कावेरी आणि यश हे दोघेही बरोबरच देवाचं दर्शन घेतात. तेव्हा आता कावेरी दर्शन घेऊन जात असते, परंतु वाऱ्याची झुळूक आल्यामुळे तिची ओढणी आता यशच्या अंगावर अगदी चेहऱ्यावर जाते आणि ती अगदी एक वाऱ्याची झुळूक म्हणून अगदी अलगद बाजूला होत असते. यशला तसतसे खूप छान वाटत असतं. तेव्हा तो जेव्हा मागे वळून बघतो तर तेव्हा त्याला कावेरी जाताना दिसते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.